नमस्कार मित्रांनो, मी देवलाल अवचार wealth solution चॅनलवर आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. आज आपण समजून घेणार आहोत एक अतिशय महत्त्वाचा विषय, Equity Market म्हणजे काय आणि यात वेगवेगळे ट्रेडिंग प्रकार कोणते. जर तुम्ही ट्रेडिंग करत असाल किंवा नवीन असाल तर हे सगळं समजून घेणं फार गरजेचं आहे. तर चला मग सुरू करूया. सर्वात आधी Equity Market म्हणजे काय हे समजून घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे. सरळ आणि सोप्या भाषेत सांगायचं झालं तर Equity Market म्हणजेच शेअर्सचं मार्केट. इथे कंपन्याचे शेअर्स खरेदी आणि विक्री होतात. उदाहरण द्यायचं झालं तर तुम्ही रिलायन्स, टाटा मोटर, इन्फोसिस, TCS या कंपन्याचे शेअर्स खरेदी करता, म्हणजेच तुम्ही त्या कंपनीचा एक भागीदार होता किंवा इक्विटी होल्डर होता. तर यालाच म्हणतात Equity Market. आता इक्विटी मार्केट्समध्ये काम करत असताना आपल्या ट्रेडिंगचे वेगवेगळे प्रकार आहेत. तर हे ट्रेडिंगचे कोणकोणते प्रकार आहेत हे पाहायचं झालं तर पहिला प्रकार आहे तो आहे स्कॅल्पिंग ट्रेडिंग. आता स्कॅल्पिंग ट्रेडिंग म्हणजे काय? तर स्कॅल्पिंग ट्रेडिंग म्हणजे काही मिनिटामध्ये ट्रेड पूर्ण करणं, छोट्या छोट्या प्राईस मुवमेंटमध्ये प्रॉफिट मिळवणे, यालाच स्कॅल्पिंग ट्रेड म्हणतात. आणि हे स्कॅल्पिंग ट्रेड 1 मिनिट, 3 मिनिट की 5 मिनिटाच्या टाईम फ्रेममध्ये केलं जाते. उदाहरणार्थ ॲक्सिस बँकेचा शेअर्स आपण 1020ला खरेदी केला आणि तो 5 मिनिटामध्ये 1025ला विकला तर 5 रुपये जो प्रॉफिट झाला तो स्कॅल्पिंग ट्रेडमुळेच झाला. अशा प्रकारचे ट्रेड आपल्याला दिवसातून कितीही करता येतात, परंतु त्यामध्ये हाय रिस्क आणि त्यासोबत आपल्याला डिसिप्लिन फॉलो करणं, स्टॉपलॉस लावणं आणि टेक्निकलचं नॉलेज असणं अत्यंत महत्त्वाचं असते. प्युअरली टेक्निकल नॉलेजसोबतच 1 मिनिट 5 मिनिटाच्या चार्ट्सवर VWAP आणि RSIचा सुद्धा अभ्यास करून ट्रेड करायला हवा. आता ट्रेडिंगचा दुसरा प्रकार आहे इंट्राडे ट्रेडिंग. इंट्राडे ट्रेडिंग म्हणजेच एका दिवसात खरेदी विक्री पूर्ण करणं. उदाहरण द्यायचं झालं तर सकाळी इन्फोसिसचे शेअर्स 1500 रुपयाला घेतले आणि दुपारी 1525ला विकले, म्हणजेच 25 रुपये नफा मिळवला. यालाच म्हणतात इंट्राडे ट्रेडिंग. एकाच दिवसात ट्रेड पूर्ण करायचा. यासाठी काही ब्रोकर्स लिव्हरेजसुद्धा आपल्याला देतात. त्या लिव्हरेजमध्ये सुद्धा आपल्याला काम करता येतो आणि झपाट्याने आपल्याला नफा मिळवता सुद्धा येतो. पण त्यासोबतच रिस्क रिवॉर्ड रेशो सांभाळणं हे अत्यंत महत्त्वाचं असतं. त्यासाठी ॲनालिसिस करणं महत्त्वाचं असतं. चार्ट पाहणं, इंडिकेटर्स लावणे आणि व्हॉल्यूमचा सुद्धा अभ्यास करणे अत्यंत महत्त्वाचं असतं. हे इंट्राडे ट्रेडिंग हे न्यूज बेस्डसुद्धा चालतो. उदाहरणार्थ RBIची पॉलिसी आहे, GDPचा डाटा आहे किंवा कंपन्याचे रिझल्ट्स आहेत, यानुसार सुद्धा इंट्राडे ट्रेडिंग केला जातो. तर हा झाला इंट्राडे ट्रेडिंगचा दुसरा प्रकार. तिसरा प्रकार आहे BTST आणि STBT. BTST म्हणजे बाय टुडे सेल टुमारो आणि STBT म्हणजे सेल टुडे बाय टुमारो. हे शॉर्ट टर्म ट्रेडिंग असते. याच्यासाठी स्ट्रॅटेजीज पाहता येते किंवा डिलिव्हरीवर सुद्धा आपल्याला याचा फायदा घेता येतो. उदाहरणार्थ HDFC बँकेचा शेअर्स आज आपण 1450 रुपयाला घेतला आणि दुसऱ्या दिवशी तो 1470 रुपयाला विकला तर 20 रुपये जो प्रॉफिट झाला तो BTSTमुळे झाला. परंतु BTSTमध्ये आपल्याला कॅशमध्ये शेअर घेऊन विकता येतो आणि STBTमध्ये आपल्याला कॅशमध्ये शेअर घेऊन विकता येत नाही. तर STBTसाठी आपल्याला फ्युचर अँड ऑप्शनमध्येच काम करता येतो. सेल टुडे आणि बाय टुमारो हे फक्त फ्युचर अँड ऑप्शनमध्येच करता येते. त्यासाठी फ्युचर अँड ऑप्शनसुद्धा नॉलेज असणं, माहिती असणं अत्यंत आवश्यक असतं. तर हा झाला तिसरा प्रकार BTST आणि STBTचा. त्याचं मेन वैशिष्ट्य म्हणजे आपल्याला न्यूज बेस्ड ट्रेड करता येतो, ओव्हरनाईटमध्ये रिस्कसुद्धा असतो आणि सोबतच आपल्याला न्यूज बेस्ड कामसुद्धा करता येतो. तर हा तिसरा प्रकार हा आहे आपला BTST किंवा STBT. चौथा प्रकार आहे स्विंग ट्रेडिंग. स्विंग ट्रेडिंग म्हणजे शेअर्स काही दिवस ते काही आठवड्यापर्यंत होल्ड करणं. मार्केटचा एक स्विंग ट्रेंड पकडून प्रॉफिट कमवणं हा या स्विंग ट्रेडिंगचा महत्त्वाचा भाग असतो. उदाहरण द्यायचं झालं तर टाटा मोटरचा शेअर आपण आज 950ला विकत घेतले आणि 10 दिवसांनी ते 1020ला विकले तर जो प्रॉफिट मिळतो तो स्विंग ट्रेडिंगच्या मार्फत मिळतो. तर यालाच स्विंग ट्रेडिंग असे म्हणतात. यामध्ये सुद्धा आपल्याला मार्जिन ट्रेडिंग फॅसिलिटी वापरता येते आणि यासाठी सुद्धा ॲनालिसिस करणं अत्यंत आवश्यक असतं. टेक्निकल अधिक बेसिक फंडामेंटल, त्याचप्रमाणे daily, weekly charts, earning report हे पाहणंसुद्धा आवश्यक असतं. ट्रेडिंगचा पाचवा प्रकार आहे पोझिशनल ट्रेडिंग. पोझिशनल ट्रेडिंगमध्ये शेअर्स काही आठवडे ते काही महिन्यापर्यंत होल्ड केले जातात. उदाहरणार्थ इन्फोसिसचे शेअर आज आपण 1300 रुपयांनी विकत घेतले आणि 3 महिन्यानंतर ते 1550ला विकले तर जो प्रॉफिट मिळाला तो पोझिशनल ट्रेडिंगमध्ये मिळाला. पोझिशनल ट्रेडिंगमध्ये सुद्धा आपल्याला टेक्निकलचं नॉलेज असणं हे अत्यंत आवश्यक असतो. त्यासाठी पेशन्स सांभाळणंसुद्धा आवश्यक असतं आणि कंपन्याचा अभ्यास करणंसुद्धा आवश्यक असतं. ह्या सर्व गोष्टीचा अभ्यास करूनच आपण हे पोझिशनल ट्रेडिंग करू शकतो. ट्रेडिंगचा सहावा प्रकार आहे short term trading. Short term trading म्हणजे आज आपण शेअर्स घेणे आणि काही दिवस काही महिन्यापर्यंत होल्ड करणं आणि हे ट्रेंडनुसार त्यामध्ये ट्रेड करणं. उदाहरणार्थ दर 3 महिन्याला कंपन्याचे रिझल्ट्स येतात, त्यानुसार कंपनीचा रिझल्ट्स पाहून किंवा अर्निंग पाहून जर आपण ट्रेडिंग केलं त्यालाच शॉर्ट टर्म ट्रेडिंग असे म्हणतात. तर हा झाला आपला ट्रेडिंगचा सहावा प्रकार जो शॉर्ट टर्म ट्रेडिंग आहे. ट्रेडिंगचा शेवटचा प्रकार, याला ट्रेडिंग म्हणता येणार नाही, परंतु हा इन्व्हेस्टमेंटमध्ये येतो, त्याला लॉंग टर्म इन्व्हेस्टमेंट म्हणतात. हे लॉंग टर्म इन्व्हेस्टमेंट 1 वर्ष, 2 वर्ष, 5 वर्ष, 10 वर्ष, 15 वर्षासाठी असतं. उदाहरणार्थ रिलायन्सचा शेअर्स 2010मध्ये विकत घेतला आणि 2025पर्यंत होल्ड करून तो विकला तर तो जो प्रॉफिट होतो तो बिग प्रॉफिट किंवा मोठा प्रॉफिट कमवण्याचा यामागे उद्देश असतो. त्यासाठी आपल्याला त्यामार्फत आपल्याला वेल्थ क्रिएशन करता येते, कंपाऊंडिंगचा बेनिफिट घेता येतो आणि रिस्क रिवॉर्ड रेशो पाहून काम करता येतो. फंडामेंटल ॲनालिसिस आणि मॅनेजमेंटचा अभ्यास, फ्युचरचं व्हिजन काय आहे, मॅक्रो इकॉनॉमिक फॅक्टर्स काय आहेत, इंडस्ट्रीचा ग्रोथ काय आहे, हे सर्व पाहून आपण इन्व्हेस्टमेंटचा निर्णय घेतो. तर अशा प्रकारे हे ट्रेडिंगचे प्रकार आहेत. मित्रांनो, आज आपण ट्रेडिंगच्या वेगवेगळ्या प्रकाराबद्दल पाहिलं. आजचा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, कॉमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.